एवढं मतदान त्याच्या घरातच होतं. लाखभर पोरं, सव्वा लाख नातू, सोन्याची लंका. पण रावणाच्या नावावर आजच्या घडीला एक गुंठा. अय गुंठे मंत्री, गुंठा गुंठा. अरे गुंठा राहिला नाही. तुमची आमची तुम हमकी दर्या में खसखस हमकी झाडकी पत्ती. कुठं लागती भाऊ तुझी पन्नासची एक करोडची अगरबत्ती? पण आम्हाला माज, आम्हाला श्रीमंतीचा अहंकार. संसार केला गाई गाई, तुझ्या अंगाची झाली लाई लाई. म्हणजे श्रीमंतीचा माज चढल्यावर कसा धर्म कळत नाही, या धर्माने कसा जीव भागवतो, मला हे सांगायचं. महाराज संसार घाईघाईने केला, पण रामरूपी धर्म कधी मुखात आला? श्रीमंतीचा अहंकार एवढा वाईट ना महाराज, पैशाचा अहंकार एवढा वाईट, रामरूपी धर्म आमच्या तोंडात कधी आला? म्हातारी एखाद्या म्हातारी म्हणते, माय ग आपल्या गावात सप्ताह चालू ग माय, सप्त्याला कीर्तन कीर्तनकार बौवा नंदुरबार येणार, चल ग माय कीर्तन ऐकायला. ती म्हातारी म्हणते, आली असती ग बाया कीर्तनाला, पण काय करते ग माय, ना तू माझ्याशिवाय झोपतच नाही ग माय, आणि माय ना तू माझ्याशिवाय खातच नाही ग माय, तू जाऊ नये ग माय. म्हातारी म्हणती, काय म्हणती, ना तो माझ्याशिवाय झोपत नाही, ना तो माझ्याशिवाय खात, तू लवकर मर, तो चांगला खाल्ल्याशिवाय राहणार का? अर्धी बिस्कुट चोरू चोरू तूच खाऊन जाती, दात नाही म्हणून मधले स्क्रीन चाटून घेती आणि लेकराला बिस्कुट चारती. सोनबाई म्हणते, आमच्या म्हातारी दिवसेंदिवस खपकीच्या खपकी कशी हो राहिली. सुनीला माहिती नाही म्हातारी बिस्कुट चोरू खाती. नातूच नातूला पुढं करती नातूला, आणि कीर्तन भजनाला येत. एवढा आम्हाला वावळ कीर्तनाचं नको ग, त्यांचं रोजच हे ज्ञानबा तिकडं आपण काय करायचं घरी नातू सांभाळ कार्यक्रम. तुम्ही त्या नातूवर उपकार करू नका आणि तुम्ही त्या सुनेच्यावर बोकांडी बसू नका. तुम्ही जरा घर सोडा, घर घर सुटायला तयार नाही आम्हाला. तुम्ही घर सुटा, मंदिरातून भजन करा, पण आम्ही सगळ्यांच्या डोक्याला ताप महाराज. कारण का संसार एवढा चिटकलाय ना महाराज, सुटायला तयार नाही आम्हाला. एवढा चिटकलाय, एवढा चिटकलाय, असं वाटतंय संसार आमच्याशिवाय आलं. मला सांगा बाबा, म्हातारं जेवढं म्हातारं म्हातारं होत जातंय तेवढं त्याने राम राम श्याम श्याम करावं का पांढऱ्या केसांना काळं करीत गावभर शायनिंग मारत हिंडावं?
राम राम करावं.
मला सांगा, माय म्हातारी जेवढी म्हातारी म्हातारी होत जाते तेवढं तिने कीर्तन भजनाला यावं का ब्युटी पार्लरला जावं? ब्युटी पार्लर हो, सात दिन में गोरा हो जाओ, फिर हम लवली लगाओ. पण म्हातारी मसनवट्यात गौऱ्या गेल्या तर लग्नात कलोरीच्या पुढे दर्शन माझी माय ग, मला बी मेकअप कर ग माय, मरायचे वाटाले मला बी सजू दे तुझी लग्नात कीर्तनाला. जा ना तिकडं मरणा भजन करायला आपण नाही. म्हातारीची शायनिंग कमी होत. मसनवट्यात आमच्या गौऱ्यात गेला, पण संसार आम्हाला सुटायला तयार.